भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान राबवण्यात येत असणारं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान प्राथमिक आरोग्य केंद्र कापशी उपकेंद्र यांच्या वतीनं मंगळवारी हणबरवाडी अंतर्गत बाळेखोल रामपूरवाडी येथे महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये HB तपासणी, शुगर, BP व इतर आजारांवर औषध उपचार दिलेत. तसेच पोषण महासप्ताहानिमित्त घरच्या घरी बनवलेले पौष्टिक पदार्थ देखील यांची देखील मांडणी केली होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन बाळेखोल गावचे सरपंच सिरसाप्पा खतकल्ले यांनी केलं. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्या मस्कर वहिनी, हणबरवाडी उपकेंद्राच्या समुदाय आरोग्य अधिकारी धामणकर मॅडम, आरोग्यसेविका कोमल भोईर, आरोग्यसेवक प्रवीण गुरव, आशा गटप्रवर्तक सरिता पाटील व अनिता अनुसे, लॅब टेक्निशियन दीपाली जाधव, विद्यामंदिर बाळेघोल रामपूरवाडी शाळेचे अध्यापक पाटील सर व पाटील मॅडम, बाळेखोल गावच्या आशाताई मनीषा पाटील, अलका सावंत, तमनाकवाडा गावातील आशा स्वयंसेविका अनुराधा लोहार, सारिका तिप्पे, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, उपकेंद्र हणबरवाडी मदतनीस, विद्यामंदिर रामपूरवाडी शाळेच्या मदतनीस तसेच गावातील सर्व महिला उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.